नमस्कार, तुम्ही पाहतात आजचा आवाज या चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. जिथवर नजर जाईल तिथपर्यंत गाड्यांचा ताफा, लोकांची प्रचंड गर्दी, गाड्यावर, ट्रॅक्टरवर, टेम्पोवर लागलेले भगवे झेंडे, रस्त्याच्या बाजूला लावलेले मंडप, त्यावर स्वागताचे आणि पाठिंब्याचे संदेश, गाड्या पुढे सरकल्यावर होणाऱ्या फुलांचा वर्षाव आणि गणेश चतुर्थीचा दिवस असूनही लोकांचा मिळालेला प्रचंड प्रतिसाद. या सगळ्या वातावरण मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमधून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. बुधवारी सकाळपासून त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी जंगी हार घालून स्वागत होत होते. फुलं उधळली जात होती. अगदी रात्री उशिरापर्यंत सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी मराठा बांधवांनी प्रचंड गर्दी केली होती. जरांगे पाटील यांनी मुंबईत जाऊन आझाद मैदानावर आंदोलन करणार अशी घोषणा केलेली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाकडून आंदोलनासाठी नाकारण्यात आलेली परवानगी, विधानसभा निवडणुकीमुळे मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांच्यावर झालेली टीका, मराठा समाजात नाराजी असल्याची चर्चा होत होती. मनोज जरांगे पाटील यांनी ऐन गणेश उत्सवात होणाऱ्या आंदोलनाला कसा प्रतिसाद मिळणार याची चर्चा पण होत होती. आंदोलनात पहिल्या दिवशी लोकांची लाखोंना गर्दी होत होती. मनोज जरांगे पाटील शिवनेरीवर दाखल झाले, पण जरांगे पाटील संपले अशा चर्चा असताना त्यांनी कमबॅक कसं कसं घेतलं, मागच्या 4 महिन्यात ही कमबॅकची स्क्रिप्ट कशी लिहिली गेली, स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी नागवे, तुम्ही पाहतात आजचा आवाज. सगळ्यात आधी थोडक्यात जाणून घेऊया, जरांगे पाटील संपले अशी चर्चा सुरू झाल्या होत्या. तर लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगेच्या आंदोलनाला इफेक्ट सगळ्या महाराष्ट्रात दिसून आला. भाजपसह महायुतीला याचा फटका बसला. भाजपचे तर फक्त 9 जागा लोकसभेला महाराष्ट्रात निवडून आल्या. साहजिकच विधानसभा जरांगे इफेक्टची चर्चा प्रचंड होत होती. तेव्हा जरांगे पाटलाने मराठा बांधवांना उमेदवारी अर्ज भरण्याचे आवाहन केले. त्यानंतर कोठे निवडून आणायचं आणि कोठे पाडायचं याबद्दल भूमिका घेणार असल्याचे सांगितले. त्यानंतर जागांची घोषणा केली, पण एका रात्रीत निर्णय बदलत गेला. त्यांनी निवडणूक लढण्याच्या निर्णयापासून माघार घेतली. त्यात विधानसभात भाजपसह महायुतीनं एक बहुमत मिळालं आणि जरांगे पाटील इफेक्ट संपल्याची चर्चा सुरू झाली. त्यानंतर मराठा समाजात विशेषतः निवडणूक लढायचे इच्छुक असलेल्या मराठा बांधवामध्ये जरांगे पाटील इफेक्ट संपल्याची चर्चा सुरू झाली होती. त्यांनी पुढे आधीसारखा पाठिंबा मिळेल का याबद्दलची चर्चा सुरू झाल्या. कट टू कट 27 ऑगस्ट 2025ला जालना, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणीमधून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद मिळाला. मुंबईच्या दिशेने निघालेल्या जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ तडुंब गर्दी झाली. शासन, प्रशासन, पोलीस प्रशासन गर्दीबाबत जो अंदाज बांधला होता तो चुकीचा ठरला. इतकाच प्रतिसाद म्हणून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पहिल्याच दिवशी मिळाला. मराठा बांधव अगदी गॅस महिनाभर पुरेल इतकं धान्य, कपडे, गोष्ट ज्या रेग्युलरच्या गोष्टी त्यासोबत घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले. जरांगे पाटील यांच्या नुसत्या स्वागताला जवळपास 40 हज बांधव एकत्र जमा झाले होते. अहिल्यानगरमध्ये साधारण रात्रीच्या वेळेस मनोज जरांगे पाटील पोहोचले तेव्हा आंदोलकाचा अक्षरशः जनसागर उसळला होता. सणासुदीचा दिवस, गणपती बसवण्याचा दिवस असूनही आंदोलकाचा प्रचंड प्रतिसाद, गर्दी जमावत होती. मनोज जरांगे पाटील यांनी कमबॅकची झलक दाखवून दिली. सुरुवातीला त्यांच्या आंदोलनाला परवानगी नाकारलेली सरकारने तरी सुद्धा जरांगे पाटलांनी आझाद मैदानावर एक दिवस आंदोलन करायची परवानगी दिली. मंत्रिमंडळ उपसमितीच्या गुरुवारी बैठक होणार असल्याची जरांगे पाटलासोबत चर्चा करण्याची जबाबदारी राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत या दोन मंत्र्यांवर देण्यात आल्याची बातमीसुद्धा आली. साहजिकच आंदोलनाच्या पहिल्या दिवशी जरांगे पाटलांनी आपली ताकद दाखवून दिली, पण मनोज जरांगे पाटील यांचे हे कमबॅक काही रात्रीतच झालं नाही. त्यांच्यासाठी त्यांनी मागच्या 4 ते 5 महिन्यात लावलेली फिल्डिंग कारणीभूत ठरली. विधानसभा निवडणुकीत पार पडल्यानंतर राज्यात भाजपचे नेतृत्वही महायुतीला सरकार आल्यानंतर मनोज जरांगे पाटील आपल्या मागण्यावर ठाम राहिले. त्यांनी सरसकट मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं ही आपली मागणी कायम ठेवली. सोबतच सगळे सोयऱ्यांना अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात आली. हैदराबाद, बॉम्बे आणि सातारा गॅजेट इयर लागू करण्यात आलं. या मागणीवर सुद्धा ते ठाम राहिले. स्वातंत्र्य अधिवेशनात SC CBC 10% आरक्षण मिळालं असलं तरी मराठा कुणबीतून समावेश करावा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं ही जरांगे पाटलांची सुरुवातीपासूनच मागणी कायम राहिली. ही मागणी मान्य झाल्याशिवाय माघार घेणार नाही ही त्यांची भूमिका कायमच राहिलेली आहे आणि जरांगे पाटील यांनी यावर तडजोड करत नाही हा मेसेज मराठा समाजापर्यंत व्यवस्थित पोहोचला. पुढचा मुद्दा म्हणजे जरांगे पाटील यांनी लोकांशी कायम ठेवलेला संपर्क. मागच्या 4 महिन्यात मनोज जरांगे पाटील यांनी कुठलंही मोठं आंदोलन केलं नसलं तरी लोकांशी मात्र ते कनेक्टेड राहिले. त्यांनी मुंबईमध्ये आंदोलन करणार असल्याची घोषणा केली. त्यानंतर त्यांनी ठीक सकाळी चावडी बैठकी घेतल्या. अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा त्यांनी नियोजनाच्या बैठका घेतल्या. वेळोवेळी माध्यमाच्या समोर येत आपल्या मागण्या पुन्हा पुन्हा मांडत आपण मोठं आंदोलन उभारणार आहोत, मुंबईला धडक देणार आहोत असं सांगत त्यांनी आंदोलनाची धडक कायम ठेवली. विधानसभा निवडणुकीच्या वेळी फिसकटलेले नियोजनानंतर मनोज जरांगे पाटील यांच्याकडे नेतृत्व राहिले का अशी चर्चा झाल्या असताना त्यांनी नेतृत्वाचा दोर आपल्या हातून निसटू दिला नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यातलं वातावरण तापलेलं असताना मराठी समाजांना ठिकठिकाणी आंदोलन केले, मोर्चे काढले. त्यातसुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थिती लावत भाषण केले, आंदोलनाचे आणि मोर्चाचे नेतृत्व केले. त्यामुळे एका बाजूला सुरेश धस मराठाचे नेतृत्व करत पुढे येत असले तरी आरक्षणाच्या आंदोलनाचं आणि मराठा समाजाचा जनाधार असल्याने नेतृत्व म्हणून मनोज जरांगे पाटील यांचा चेहरा कायम राहिला.
ते काहीसेही सायलेंट राहिले असले तरी पण ते मीडिया ट्रक्शन मधून आणि लोकांचे थेट कनेक्ट असल्याचे ते कधीच लांब झालेले नाहीत. लोकांच्या कार्यक्रमामध्ये सहभाग होणे, सातत्याने बैठका घेणे आणि आपल्या मागण्या लावून धरणे या माध्यमातून त्यांनी लोकांशी असलेले कनेक्टेड जपला. महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला भेट देऊन जरांगे पाटलांनी आपली भूमिका का आणि कोणत्या जातीच्या विरोधात नसल्याचे मेसेजही दिला आणि हातून नेतृत्व निसटू दिले नाही. पण जरांगे पाटलांना कमबॅक करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो म्हणजे मराठा समाजाला त्यांच्यावर असलेला आणि त्यांनी मिळवलेला विश्वास. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 58 लाख मराठे बांधवाची कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत. साहजिकच एवढ्या मोठ्या प्रमाणात नोंदी मिळणे हे मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेमुळे शक्य झालं असल्याचा विश्वास मराठा बांधवामध्ये आहे. जर सरसकट मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळवायचं असेल तर मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून शक्य होऊ शकतं. हा विश्वास कायम ठेवण्यात मनोज जरांगे पाटील यांना यश आलं. यात महत्त्वाचा मुद्दा ठरला ज्यांनी कुणबी सर्टिफिकेट मिळालं आहे त्या मराठा बांधवांना झालेला फायदा. कुणबी सर्टिफिकेट मिळाल्यानंतर MBBS सारख्या अभ्यासक्रमात फीमध्ये मिळालेली सवलत, त्यानंतर उच्च शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना मिळालेला फायदा, या गोष्टी मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला दाखवून दिला. कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याचा थेट फायदा काय होऊ शकतो ही गोष्ट जरांगे पाटील यांना लोकांसमोर सिद्ध केली. साहजिकच हा याचा फायदा बघता कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं का हा विश्वास दोन्ही पातळीवर मराठा समाजामध्ये विश्वास वाढला आणि सरसकट मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं ही मागणी करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मराठा बांधवांनी प्रचंड मोठा प्रतिसाद दिला. त्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत OBC आरक्षण लागू असल्याचं विधानसभेच्या वेळी नाराज झालेले नेतेसुद्धा जरांगे पाटलासोबत पुन्हा जोडले गेले. अर्थातच कारणीभूत ठरलं म्हणजे मनोज जरांगे पाटलांचे कुणबी सर्टिफिकेट मिळाल्याचा असा कायदा होता सहप्रमाणपत्र सिद्ध करणं आणि त्यातून त्यांना मिळालेल्या लोकांचा विश्वास. आता मनोज जरांगे पाटील शिवनेरीवरून मुंबईच्या दिशेने निघतील. त्यांच्या मार्गात आणखीन मराठा बांधव त्यांच्या.